इथे या ना, मग मग
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित भिलारे. आज आपण माझे सहकारी मांडवे सर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मुलाखत घेत आहोत. तर सर, आपली ओळख करून द्या, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, मी मधुकर शंकर मांडवे, नागाची कुमठी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आज आम्ही
आपली ओळख सांगा आपल्या शेतकरी बांधवांना.
माझे नाव शामराव तात्याबाई यादव, मुक्काम पोस्ट लाडेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरोबर. सर, हे पपईची आपण लागण केल्या तर किती एकरमध्ये लागण आहे?
1 एकरची लागण आहे.
आणि रोपं किती लावल्यात सर तुम्ही?
950.
950 रोपांची लागण झालेली आहे. बरं सर, किती दिवस झाले लावून?
60 दिवस झाले.
म्हणजे 2 महिने आज रोपांना झाल्यात.
हो.
मग ह्याच्यामध्ये सर तुम्हाला काय वाटतंय रोपांमध्ये?
रोपाची वाढ होईना आणि पानं गळते ती.
बरं, पानगळ होते आणि रोपाची वाढ होत नाही.
वाढ होईना.
आज जर बघितलं तर 2 महिन्यांची रोपं जर बघितली तर ही एवढी ग्रोथ झालेली नाही. त्यासाठी सर हे नेक्सस रेव्होल्युशन या कंपनीचा आपण प्रोडक्ट वापरणार आहे. तर इथून पुढं आपण ह्याच्या 2 फवारण्या आणि 2 आळवण्या करणार आहे. त्याच्यानंतर जे काही पिकामध्ये बदल होईल त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय आणि दुसरा व्हिडिओ आपण बनवणार आहे 2 फवारण्या आणि 2 आळवण्या झाल्यानंतर. सर, आजची तारीख किती आहे?
आज तारीख 30/1/2025.
30 जानेवारी 2025. आज रोजी आपला हा प्लॉटचा कंडिशन बघून घेऊया. सर, रोपांकडे झूम करून दाखवा. तर हे 2 महिन्यांचं पपईचं रोप आहे, खाली घ्या. आणि बाकी जर बघितलं तर बाकीच्या रोपांची पण जर अवस्था बघितली तर आता जर विचार केला तर सरासरी एक वीत एवढं रोप दिसतंय, पण सगळ्या ठिकाणी जर बघितलं तर अजून रोपांची ग्रोथ काय झालेली नाहीये. त्यासाठी आपण हे प्रोडक्ट वापरणार आहे आणि हे प्रोडक्ट वापरून 2 फवारण्या ह्याच्या पूर्ण झाल्या, 2 आळवण्या करून आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवू आणि त्याच्यामध्ये सर तुम्हाला बदल काय झाला हे तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुलाखत द्यायची.
देईन, सांगेन.
सर, आपल्या नेक्सस परिवारातर्फे तुम्ही मुलाखत दिली म्हणून तुमचं धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित भिलारे. आज आपण लाडेगाव गावचे प्रगतशील शेतकरी यांच्या पपई या पिकाच्या प्लॉटवरती आहोत. तर त्यांची आपण ओळख करून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार, मी मधुकर मांडवे, नागाचे कुमठे. आम्ही लाडेगावच्या या ठिकाणी शामराव यादव
तर आपण त्यांची ओळख करून घेऊयात. सर नमस्कार.
हां, नमस्कार.
आपले नाव सांगा.
माझे नाव शामराव तात्याबाई यादव, मुक्काम पोस्ट लाडेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
सर, आता आपलं हे पपईचं जे पीक आहे तर हे जी लागण कधी केली होती?
जानेवारी.
बरोबर. तर त्याच्या जानेवारीला आपण किट घेतलं होतं.
हां.
तेव्हा 2 महिने झाले होते.
तर आत्ता आजची तारीख किती आहे सर?
आज 4/5.
4 मे 2025.
25.
म्हणजे वापरलं आपण फेब्रुवारीमध्ये.
फेब्रुवारी.
तर एक 3 महिने झालेत. तर 3 महिन्यामध्ये आता आपण 3 महिन्याच्या आधीचा पण आपल्याकडे व्हिडिओ बनवलेला आहे की वापरायच्या आधी रोपं कुठं होती.
कुठं?
तर आता तुम्हाला या 3 महिन्यामध्ये ह्या पपईच्या पिकामध्ये काय बदल जाणवतोय?
या पपईच्या पिकामध्ये सुरुवातीच्या रोपामध्ये आणि आताच्या रोपामध्ये फार फरक पडलेला आहे आणि याची पानं आहेत ते पानं अजिबात सुकत नाहीत. हां.
तर आता आपण
त्यामुळे संपूर्ण जे पिकं झाडं आहेत ना, हिरवीगार आहेत.
जर बघायचं झालं तर आता पीक वाढीची ग्रोथ कशी आहे सर?
वाढीची गोर छान आहे.
बरं, झाड पण चांगलं वाढलंय.
झाड छान वाढले.
उंची चांगली आहे, काळोखी चांगली आहे.
हो.
स्टंपची मजबूती कशी आहे सर?
टंपची मजबूती मजबूत आहे.
म्हणजे जर बघितली तर खोडाची जाडीसुद्धा आज आपल्याला इथं चांगली भेटलेली आहे. तर त्याचबरोबर आता फुलंसुद्धा आपल्याला लागायला लागलेत.
हां, फुलं लागायला लागली तिला.
बरं, ह्या प्रोडक्टचे सर 2 फवारण्या आणि 2 आळवण्या तुम्ही केलेल्या आहेत.
केलेत.
बरोबर. अजून कुठल्या पिकाला हे प्रोडक्ट वापरले तुम्ही?
मी एक उसाला वापरलेले.
ऊसाला वापरले. किती दिवस झाले आत्ता?
10 दिवस झाले.
बरं, म्हणजे पपईचा रिझल्ट बघून तुम्ही ऊसाला सुद्धा प्रोडक्ट वापरायचा विचार केलेला आहे.
वापरलेले. केले.
तर सर, हे प्रोडक्ट तुम्ही वापरलं, तसंच इतर शेतकऱ्यांना तुमचं ह्या प्रोडक्टबद्दल काय सल्ला आहे?
त्यासनी थोडीशी आवड निर्माण झालेली आहे.
बरं, म्हणजे तुम्हाला विचारायला लागलेत लोक की काय वापरले म्हणून.
हो, काय वापरलं म्हणून.
बरं. तर आपले जे काही शेतकरी बांधव आहेत म्हणजे भारतातील, तर त्यांच्यासाठी तुमचा सल्ला काय की ह्या प्रोडक्ट वापरलं पाहिजे का शेतकऱ्यांनी?
हे ऑर्गॅनिक असल्यामुळं या खताचा उपयोग करावा, या किटचा उपयोग करावा असा माझा आग्रह आहे.
ओके. तर सर, तुम्ही हे प्रोडक्ट वापरलं आणि आज तुमच्या चेहऱ्यावरतीच ते खुशी पण दिसते की कशा पद्धतीनं बदल जाणवतोय.
हां.
तर सर, तुम्ही हे प्रोडक्ट वापरलं आणि नेक्सस परिवाराच्या ह्या मुलाखतीमध्ये आपण सहभागी होऊन मुलाखत दिली, त्याबद्दल आपले नेक्सस परिवारातर्फे धन्यवाद. तर आपण पीक पूर्ण सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवतो कशा पद्धतीनं झाडांची ग्रोथ झालेली आहे. काही रोपं आपण सर नंतरनं पण लावलेली आहेत ना गेलेली,
हा, 2 टाईम लावलेले.
तर ती पण आपण दाखवूया. आता ही नंतरनं लावलेली रोपं आहेत आणि पहिली रोपं आहेत.
नंतर लावलेले.
तर बऱ्यापैकी फरक हा चांगला जाणवतोय.